शिवसैनिकांनी खांद्यावर भगवा घेऊन जनतेच्या सेवेसाठी तत्पर रहा, शिवसेना जिल्हा प्रमुख बालाजी रेड्डी. शिवसैनिकांनी भगवा खांद्यावर घेऊन जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तत्पर राहिलं पाहिजे. शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी आपल्याला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब व युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची शपथ दिली आहे. शिवसेना प्रमुखांनी दिलेली प्रत्येक शिकवण आपण अंगीकृत केली आहे. साहेबांनी जनतेच्या सेवेसाठी भगवा खांद्यावर घेऊन तत्पर राहण्याचा मंत्र आपल्याला दिलाय, त्याचं पालन करा. अडचण आली तिथं हाक द्या, तुमची पाठीशी खंबीरपणे उभा राहील, असंही जिल्हा प्रमुख बालाजी रेड्डी यांनी शिवसैनिकांना शब्द दिला. लातूर ग्रामीण क्षेत्रातील भोयरा इथं नूतन शिवसेना शाखा अनावरण प्रसंगी उद्घाटक म्हणून बालाजी रेड्डी उपस्थित होते. यावेळी त्यांनी शिवसैनिकांना संबोधित केले. नूतन शिवसेना शाखा अनावर प्रसंगी लातूर शिवसेना तथा माजी नगरसेवक विष्णुपंत तात्या साठे, उपजिल्हा प्रमुख बाळासाहेब डोंगरे, लातूर ग्रामीणचे तालुका प्रमुख कैलास पाटील, तालुका सचिव महादेव काळे, दत्ता गोरे, शिवाजी गडकर आदी उपस्थित होते. यावेळी भोयरा शिवसेना शाखा प्रमुख विष्णू गायकवाड, उपशाखा प्रमुख लक्ष्मण भोईर, दिलीप दशरथ हजारे, महादेव त्र्यंबक कदम, अच्युत व्यंकट मस्के, शरद लक्ष्मण होदडे, बाळासाहेब वसंत गायकवाड, कृष्णा मेटे, जब्बार पठाण, सतीश गुट्टे, राम रतन लकडे, बप्पा साळुंखे, प्रशांत माणिकराव पाटील, विक्रम माने, शरद धनगावकर, बालाजी हरिभाऊ मस्के उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, झुंजार योद्धा news network, Latur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.